पन्नास चौदाशे चौदा पन्नास कर पंधराशे पंधरा पन्नास कर सोळाशे सोळाशे पंचवीस सोळा पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सतराशे रुपये एक सतराशे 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 एक रुपये सतराशे एक रुपये सतराशे पन्नास रुपये सतराशे पन्नास रुपये सतराशे पंचावन्न रुपये सतराशे पंचावन्न रुपये सत्तावीसशे पंचावन्न सत्तावीसशे पंच्याहत्तर सत्तावीस सतराशे
चौदाशे.
सतराशे सतराशे
पंच्याहत्तर सतराशे पंच्याहत्तर रुपये सतराशे पंच्याहत्तर सतराशे पंच्याऐंशी सतराशे पंच्याऐंशी अरे अठराशे अकरा रुपये अठराशे अकरा रुपये सर्व रे.
तेरा ते तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा पंच्याहत्तर, चौदाशे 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 चिंतामणी.
चौदाशे.
बाराशे,
तेरा
ए बारा पस्तीस, तेरा पस्तीस,
तेराशे तेराशे तेरा तेरा पन्नास, तेरा तेरा पंच्याहत्तर, चौदाशे चौदाशे पाच, चौदाशे पाच, चौदाशे पाच लकी.
चौदाशे पाच,
पन्नास चौदाशे चौदा पन्नास कर पंधराशे पंधरा पन्नास कर सोळाशे सोळाशे पंचवीस सोळा पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सतराशे रुपये एक सतराशे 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 एक रुपये सतराशे एक रुपये सतराशे पन्नास रुपये सतराशे पन्नास रुपये सतराशे पंचावन्न रुपये सतराशे पंचावन्न रुपये सत्तावीसशे पंचावन्न सत्तावीसशे पंच्याहत्तर सत्तावीस सतराशे
चौदाशे.
सतराशे सतराशे
पंच्याहत्तर सतराशे पंच्याहत्तर रुपये सतराशे पंच्याहत्तर सतराशे पंच्याऐंशी सतराशे पंच्याऐंशी अरे अठराशे अकरा रुपये अठराशे अकरा रुपये सर्व रे.
ए चला तोंडा बोलून घ्या.
अकरा पन्नास, बारा पन्नास, तेराशे तेराशे तेरा पन्नास, चौदाशे चौदाशे चौदा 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 पाच, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पन्नास, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा पंचावन्न, चौदा साठ, चौदा साठ, चौदाशे साठ सर्वज्ञ.
पंचावन्न.
बाराशे पन्नास, बारा पंचावन्न, तेराशे, तेराशे पाच, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, चौदाशे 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 सर्वज्ञ. तेराशे तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा पण तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पाच, तेरा सत्तर, तेरा पंच्याऐंशी, तेरा नव्वद, तेरा पंच्याण्णव, चौदाशे चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा पस्तीस, चौदा पस्तीस, चौदाशे पस्तीस सर्वज्ञ.
शेतावर बाळून घेतलं का हे?
चौदा पंचावन्न, चौदाशे पंचावन्न पाऊस.
बारा पन्नास बारा
पंच्याहत्तर,
अकरा पंचवीस, बाराशे बारा पन्नास,
पन्नास तेराशे
पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, चौदाशे, दहा कर म्हणजे कर पन्नास.
तेराशे तेरा पंच्याहत्तर, चौदाशे चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पन्नास, चौदा पन्नास, चौदाशे पन्नास भैरवनाथ.
ए,
एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पंचावन्न, अकराशे,
अकराशे
ए,
अकरा पन्नास,
अकरा पन्नास चला बोला.
अकरा पंचावन्न, अकरा पंचावन्न, अकरा साठ, अकरा साठ, अकरा अकरा पासष्ट, अकरा पासष्ट, अकराशे पासष्ट चिंतामणी. बारा.
पन्नास तेराशे तेरा पंचवीस तेरा पन्नास तेरा पंचावन्न तेरा साठ चौदाशे चौदाशे पाच चौदाशे पाच वाले चौदा दहा चौदा पंधरा चौदा वीस चौदा वीस चौदा वाले चौदा पंचवीस चौदा तीस चौदा पस्तीस चौदा चाळीस चौदा पंचेचाळीस चौदा पन्नास चौदा पंचावन्न चौदा पंचावन्न चौदाशे पंचावन्न सर्वज्ञ एका पन्नास अकराशे अकराशे पाच अकरा दहा अकरा पंचवीस अकरा तीस अकरा पस्तीस अकरा चाळीस अकरा पन्नास अकरा पंचावन्न अकरा साठ अकरा बासष्ट अकरा सत्तर अकरा पंच्याहत्तर अकरा ऐंशी अकरा पंच्याऐंशी अकरा नव्वद अकरा पंच्याण्णव बाराशे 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 चिंतामणी तेराशे पन्नास तेरा पंचावन्न तेरा साठ तेरा पासष्ट तेरा सत्तर चौदाशे चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदा वीस चौदा पंचवीस चौदा तीस चौदा पस्तीस चौदा चाळीस चौदा पंचेचाळीस
ए वरून पंचावन्न पंचवीस पन्नास पंचावन्न कर उभा कर माझा हा दहा कर मग वीस कर मग तीस कर मग चाळीस कर पन्नास कर अकराशे कर. पंधरा पंचवीस पन्नास कर चौदा मग. ए कर पन्नास सर्वांनी चल अडप.
चौदाशे पन्नास चौदाशे पन्नास चौदा दहा चौदा पंधरा चौदा वीस चौदा पंचवीस चौदा तीस चौदा तीस चौदा पस्तीस चौदाशे चौदा पंचेचाळीस चौदा पन्नास चौदा पंचावन्न चौदा साठ चौदा पासष्ट चौदा सत्तर चौदा पंच्याहत्तर चौदा ऐंशी चौदा पंच्याऐंशी चौदा नव्वद चौदा पंच पंधराशे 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 पाच पंधराशे पाच पंधरा दहा पंधरा दहा पंधराशे दहा वदने पन्नास चौदा पंचावन्न चौदाशे साठ चौदा पासष्ट चौदा सत्तर चौदा पंच्याहत्तर चौदा ऐंशी चौदा पंच्याऐंशी चौदा नव्वद चौदा पंच्याण्णव चौदा पंच्याण्णव पंधराशे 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 चिंतामणी.
हा. हा कर चिंतामणी साठ कर मग सत्तर कर मग ऐंशी कर नव्वद कर मग कर मग.